नमस्कार मंडळी, तर कसे आहेत सर्व? सर्व मजेतच असाल. मी सुद्धा मजेत आहे. आता मॉर्निंगचं रुटीन चालू आहे. सकाळी उठल्या उठल्या एक ग्लास गरम पाण्याने दिवसाची सुरुवात होते. त्यानंतर मग बाकीची कामे आवरून घेतली आणि इथे मी आता झाडाला वगैरे पाणी देत आहे. आता बऱ्यापैकी पावसाळा संपला असं झालं आहे, रोजच ऊन पडत आहे. आणि डेली रुटीनचे कामं आपले म्हणजे सकाळी झाडांना पाणी वगैरे हे सगळं आता रुटीनमध्ये आलेलं आहे. कारण पावसाळ्यामध्ये हे कधी कधीच मग पाणी देण्याचं काम होतं, कारण यावर्षी भरपूर पाऊस आलेला आहे. आणि सकाळी सकाळी अशा वातावरणात राहिलं की खरंच खूप प्रसन्न वाटतं. आणि बघू शकता तुम्ही किती छान असं वाटत आहे. आणि उठल्या उठल्या एकदम बाहेर आल्यानंतर असं सगळीकडे असे झाडं झाडं दिसतात, अगदी असे फुललेले, तर खरंच खूप छान वाटतं. त्यानंतर अंगणातसुद्धा पाणी वगैरे टाकून घेतलं. आणि इथे ना सध्या प्लेन केलेलं नाही आहे, त्यामुळे असंच म्हणजे मुरुमच टाकलेलं आहे. तर असंच अंगण आहे आता सध्याचं. त्यानंतर बघू शकता मस्त पोर्च वगैरे क्लीन करून घेतला. आणि दोन दिवस झाले मला बरं नव्हतं, त्यामुळे मी तुमच्यासोबत ब्लॉग शेअर केलेले नाही आहे. फायनली आज थोडंसं बरं वाटत होतं, तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं आपलं डेली रुटीन. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बघू शकता हे हँगिंगचे पण इतके छान झालेले आहे आता, आणि ग्रोथ इतकी छान झालेली आहे त्यांची. इकडच्या साईडला पण खूप छान झालेलं आहे. आणि वातावरण पण बऱ्यापैकी आज मस्तच आहे. आणि सकाळी सकाळी इतकं छान वाटतं बाहेर आल्या आल्या, आणि अगदी उठल्या उठल्या सूर्याचं दर्शन झालेलं असतं, कारण अगदी घर फ्रंटवर आहे. आणि माझ्या घराच्या साईडला घरं नसल्यामुळे एकदम सूर्य दारातच येतो आणि खरंच खूप प्रसन्न वाटतं उठल्या उठल्या. त्यानंतर मग मुलांच्या स्कूलची तयारी करायची होती. त्यानंतर मग मी माझं छोटी मोठी कामे आवरून घेतली आणि इथे मी आता चहा बनवत आहे. मुलंसुद्धा स्कूलमध्ये गेलेली, त्यांचं आवरून आवरलं. आणि आता मुलांची एक्झाम चालू आहे, तर मुलं लवकरच घरी येतात, त्यामुळे त्यांना टिफिन दिला नाही आणि नाश्ताच केला आणि त्यांना नाश्ता करूनच पाठवलं. त्यानंतर म्हटलं चला आज आपले काम लवकर आवरून गे झालेले आहे, तर चला म्हटलं आज मी तिळाची पट्टी बनवते. तर इथे मी छान असे तीळ निवडून घेतलेले आहे, स्वच्छच होते, त्याच्यामध्ये काहीच नव्हतं. त्यानंतर मस्त भाजून घेतले आणि पट्टी बनवायला लगेच मग गूळ बारीक करून घेतला. आणि अशा प्रकारे माझे तीळ भाजून झालेले साईडला काढून ठेवले. त्यानंतर मग गूळ कढईमध्ये टाकून घेतला आणि छान असा गुळाला मेल्ट करून घेतला. बघू शकता किती छान झालेला आहे. आणि मुलांना ना ही पट्टी खूपच जास्त आवडते आणि आता बऱ्यापैकी ना मी नेहमी बनवते, म्हणून हाताला अगदी म्हणजे आकार सगळं समजलेलं आहे त्याचं की किती घ्यायचं प्रमाण काय, आणि इतकी छान आणि टेस्टी राह लागते, तर खूपच छान अशी बनते. त्यानंतर मग आता बघू शकता त्याच्यामध्ये मी तीळ टाकून घेतलेले आहे, थोडीशी विलायची पूड टाकलेली आहे मी टेस्ट छान यायला.
आणि त्यानंतर मग एका मोठ्या भांड्यामध्ये म्हणजे कोपर प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि छान असं त्याला हे दिलेलं आहे. बघू शकता किती छान झालेलं आहे. आणि आपल्या याला छान असं हे करून घेतलेलं आहे मी प्लेन. आणि त्यानंतर मग लगेच मी त्याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहे आणि सॉफ्ट होत्या तेव्हापर्यंत वड्या मग पडून गेल्या त्याच्या. आणि वड्या मी जास्त छोट्या पण नाही केल्या आणि मोठ्या पण नाही केल्या, मीडियममध्ये केल्या. आणि बघू शकता किती छान अशी आपली पट्टी रेडी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा. त्यानंतर मग सगळ्या वड्या काढून घेतल्या आणि पट्ट्या काढून घेतल्या आणि डब्यामध्ये स्टोअर करून ठेवल्या. आणि त्यानंतर मग आता मुलांची स्कूलमधून यायची वेळसुद्धा झालेली होती, लगेच छोटी मोठी कामे होती ती आवरून घेतली आणि त्यानंतर मग लगेच स्वयंपाकाला लागले. आता मी इतक्यात म्हणजे लवकरच स्वयंपाक करत आहे, कारण नाश्ता वगैरे बनत नाही घरात, कारण मुलं अगदी साडेदहा अकरापर्यंत घरी येऊन जातात, त्यामुळे मग स्वयंपाकच लवकर करून घेत आहे. आल्या आल्या मग सगळ्यांचं जेवण होऊन जातं. तर आज आलूची भाजी अशी मसालेदार मस्त आलूची भाजी बनवली, त्यानंतर चवळीची भाजीसुद्धा बनवली त्याच्यासोबत. आणि रोज मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते, पण मला म्हणावा तसा रिस्पॉन्स मिळत नाही आहे, त्यामध्ये त्यामुळे खरंच खूप असं डिमोटिवेट झाल्यासारखं वाटते थोडंसं. पण कसं आहे ना, प्रत्येक वेळी असं पटकन यश मिळत नाही, काही पेशन्स ठेवावे लागतात. म्हणून चला आपण आपले प्रयत्न चालू ठेवावे असं मग स्वतःलाच मोटिवेट करते आणि तुमच्यासोबत रोज व्लॉग शेअर करते. त्यानंतर पाहता पाहता आपली भाजीसुद्धा रेडी झालेली आहे आलूची, आणि इकडे चवळीची भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. आणि एका साईडला मी आत्ता वरण भाताचं कुकरसुद्धा लावून घेतलेलं आहे. चला म्हटलं पटपट पोळ्यासुद्धा बनवून घेते. तर इथे मी आता मस्त पोळ्या लाटून घेत आहे. तर असाच होता माझा आजचा दिवस. कसा वाटला आजचा हा व्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर जे नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करून द्या. आणि तुमची दिवाळीची साफसफाई कुठपर्यंत आली नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला व्हिडिओ बघता बघता लाईक करून द्या. तर आता मी पण दोन तीन दिवसात दिवाळीच्या साफसफाईला लागणार आहे, तर तो ते सुद्धा नवीन नवीन ब्लॉग मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. आणि याच निमित्ताने तुम्हाला माझं घरसुद्धा दिसून जाईल, म्हणजे होम टूर होऊन जाईल. आणि बघू शकता अशी टम्म फुगलेली माझी चपाती झालेली आहे. तर इथेच थांबते, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय.